राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 फेब्रुवारी 2026 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड नागपूर येथे अवकालेले आहे 829 क्विंटल. कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7670 रुपये क्विंटल, सर्व दर 7530 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा शेगाव येथे अवकालेले 220 क्विंटल, जास्तीत दर 7650 रुपये क्विंटल, सर्व संदर 7550 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल कापूस. बघा पुढे आहे कोपरणा बाजार समिती, जास्तीत जास्त दर आहे 7600 रुपये क्विंटल, सर्व संदर 7300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे भिवपूर बाजार समिती, अवकालेले 605 क्विंटल, जास्तीत दर आहे 7650 रुपये क्विंटल, सर्व संदर 7525 रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपल कापूस, एक नंबर कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुलगाव बाजार समिती, अवकालेले 1200 क्विंटल, जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल, सर्व संदर 7785 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पाथर्डी अहिल्यानगर येथे अवकालेले 200 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल, सर्व संदर 7200 रुपये क्विंटल जात आहे एक नंबर कापूस.